आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून, आली थटून, साजन वाल्याली.
आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली.
खरं तर गेले 27 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जगामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि त्याचप्रमाणे आमच्या ह्या आगरी कोळी समाजामध्ये म्हणजे कोकण पट्ट्यामध्ये गौरीचं आगमन हा पाचव्या दिवशी होतो, पाचव्या त्या सहाव्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी होतो आणि 2 दिवस तर ती आगमन राहतो आणि तिथं दुसऱ्या दिवशी विसर्जन होतो. म्हणजे यावेळी गणपती जवळजवळ 7 दिवस आहे आणि 7 दिवसामध्ये अख्ख्या गावामध्ये म्हणजे अख्ख्या पनवेलभर पनवेल तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहाने सदा सण साजरा केला जातो. आता आपण पाहतो का जगात सर्व आता आपले जे सिंधूसारखं ऑपरेशन आपण पार पडलं नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून, आपले जे नागरिक सुजाण नागरिक होते, जे असे नागरिकांना काय अनुभव अंदाज पण नव्हता, पण ते अतिरेक्यांच्यामध्ये मारले गेले. पण त्याचाच उत्तर आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंधूच्या माध्यमातून त्यांना दिलं. आपण ईश्वरचरणी प्रार्थना करू का अशा काही घटना घडत असतील तर त्याला ताबडतोब आला आला पाहिजे आणि आपल्या नागरिकांची सेवा आपल्या या देव परमेश्वरांनी झाली पाहिजे आणि अशाच माध्यमातून आपण देवाची प्रार्थना करूया, या सर्व शांती लाभो, सर्वांना सुखी ठेवण्याची प्रार्थना करतो.
कधीपासूनची ही गौरीची आपल्याकडे आगमन किती वर्षापासूनचं आहे आणि कशा प्रकारचा आनंद सोहळा आपल्याकडे?
तसं बघायला गेलो तर आमची ही खापर पंजोबापासून गौर आमच्याकडे चालत आली आहे. आमच्या काकांकडे पहिला पूर्वी होती, काही वर्षापूर्वी म्हणजे त्यांनी बंद केली. नंतर आमच्या वडिलांनी सांगितलं की तुम्ही बंद कराल तर आम्ही चालू करू म्हणून. तर आम्हाला हा 12 वर्ष आहे आमच्याकडे घरी, आमच्या घरी येतात आणि खूप आनंदाने आम्ही उत्साहामध्ये साजरा करतो. तर हजारो लोक आमच्याकडे येतात, 2 दिवसामध्ये दर्शन घेऊन जातात. आमची बहीण आहे स्मिता बहिरा, ती वैती म्हणून, ती मुंबईला राहते आणि संध्याकाळी ते आम्ही तिथं सर्व पूजापाठ तिची असं करत असतो आम्ही.
तक्का पनवेलवासियांसाठी गौरीकडे काय मागणं?
या प्रभागामध्ये साहेब, आमच्याकडे प्रभागामध्ये सर्व सुखीसोयी आहेत, तरी पण समाधान कोणाचं होत नाही. तरी पण मला जे काय आम्ही आरोग्याची सेवा असतील किंवा लोकांच्या उपयोगाचे काय काय असतील ते आम्ही नेहमी राबवतो आणि याची शुभेच्छा आणि असे आम्ही त्यावर प्रार्थना करू का लोकांना कुठे कमी पडू नये आणि ते पुढे कमी पडलं तर आम्ही ते पुरं करू अशी आश्वासन आम्ही मागतो.